हाय सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. माझ्या यूट्यूबचे नाव आहे Manisha Sable blog. हे बघा, दीदीला मी ना वाकरमध्ये टाकलं, ती खेळते आता तिची तिची. हे बघा, चालली समोर समोर, तिची तिची चालते ती आता. आता मी हे पाणी भरते कपडे धुयाला, कपडे धुवून घेते. तर लोक दीदी खेळते इथं. आता कपडे नळ बंद केला, आता कपडे धुवून घेते. आता कपडे धुवायला सुरुवात केली, कपडे धुवून घेते मी आता. दीदी माझ्या मागे खेळते पटपट. हाय म्हण दीदी, दीदी हाय म्हणते. चला तर मग कपडे धुवून घेऊ आपण. आता कपडे पिळून घेते मी. दीदीला घेऊन जाते घरामध्ये. चल दीदू, माऊ माऊ चल, चल माऊ चल, ये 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 चल बेटा ये. दरवाजात अटकली दीदी, आता समोर येते. चल माऊ ये ये, आली माऊ. आता हे पसारा आवरून घेते, ब्लँकेटची घडी करते, पूर्ण चादरीचं सगळं आवरून घेते आता, कॉटवरचं सर्व पटापट पटापट आवरते. सकाळचं रुटीन आहे माझं हे, पटापट आवरून घेते. दीदी तिकडे खेळते, सगळं आवरून पटापट घेते. हे बघा, ती खिडकीला आम्ही चादरी लावून घेता, कारण उजीड येतो, दीदी उठून जाते, तिच्या डोळ्यावर थोडं बी उजीड आलं तर ती लगेच झोपेतून उठते, म्हणून ते चादरी आम्ही खिडकीला लावून घेता. पडदे तर आहेच, पण परत आम्हाला लावणं पडतं. आता दीदीला परत पुढे ढकलला आता. चल दीदू चल बेटा चल ये. आता झाडू मारून घेते पूर्ण घरांना. हे बघा, पूर्ण झाडू मारते. दीदी खेळते माझ्या आजूबाजूला, येते माझ्या मागे मागे. हे बघा गाईज, चलली माझ्या मागे मागे येतच राहते ती मधामध्ये. मी जिकडं जाईन झाडू मारायला तिकडं माझ्या मागे येईल. चल ये दीदी, ये ये बेटा. आता हॉल झाडू मारते. हॉलमध्ये आमचा हॉल खूप मोठा आहे.
ती इकडं बाजूला खेळते, कॅमेराला बघते. आता दीदीला भूक लागली असेल, तिला सारलॅक्स बनवून देते. तिच्यासाठी गरम पाणी ठेवलं सारलॅक्स बनवायला. बाजूला सारलॅक्स काढून घेतलं. गरम पाणी झाल्यानंतर सारलॅक्समध्ये थोडं टाकून ते मिक्स करते. मिक्स करून तिला खायला देईन ती. हे गरम पाणी ठेवलं. गरम पाणी पिता माझे मिस्टर, त्यांना गरम पाणी देते प्यायला. सकाळी झाल्यानंतर त्यांना गरम पाणी देईन प्यायला. पाणी पिता ते गरम. आता घराला पोछा मारून घेते. फॅन लावले. आता पोछा मारून घेते पूर्ण घरांना पटापटा. दीदीला खाली माझ्या सासूकडे दिलेलं आहे. म्हणजे सासूबाई तिला वागवता. तर लोक मी घराला पोछा वगैरे मारून तर लोक ते खेळत राहते खाली. माझी सकाळची रुटीन आहे, रोजचं रुटीन. आता पोचा मारणं झाला. चला तर मग आता पोचा मारणं झाला माझा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. नवीन नवीन आहे, नवीन नवीन आहे व्हिडिओ बनवते. चला आता नाश्ता करून घेते. चहा बनवला आणि चपाती, चहा चपाती नाश्त्याला बनवते. चहा चपातीचा नाश्ता कोण कोण करते मला नक्की सांगा कमेंट करून. कडक करते मी मस्त चपाती. हे बघा माझा चाय नाश्ता तयार. आता चहा नाश्ताचा नाश्ता करते. तुम्ही करता की नाही नक्की कमेंट करून सांगा. मस्त लागतो, करून बघा. चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की बघा माझा व्हिडिओ प्लीज. हे आता नाश्ता वगैरे झाला, सगळं किचन क्लीन केलेलं आहे मी. हे बघा पूर्ण किचन क्लीन करून ठेवलं आहे. आता सर्व कामं सकाळचं झाले, ते ऑफिसला गेले. आता सर्व कामं आवरून बसते आता थोडा वेळ. दीदीची मालिश करून दीदीला झोपू घालायचं.
माझं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा प्लीज. नवीन व्हिडिओ आहे. सुरुताई दीदीला मालिश करून देते रात्री मी आता.
मित्रांनो, दीदी झोपली आता.
हे बघा, तिला जे दुपारी मी नाचणी सत्व देते, थोडंसं दूध, त्याच्यामध्ये 2 चम्मच नाचणी सत्व मिक्स करून घ्यायचं दुधामध्ये. पूर्ण गाठा त्याच्या काढायच्या आणि हलवत राहायचं एक उकळी येईपर्यंत. हे काय दीदी बघा खाले कशी, उकळी येईपर्यंत त्याला हलवत राहायचं. हे बघा, कंटिन्यू हलवत राहायचं त्याला, जर लोक थोडं घट्ट होत नाही तोपर्यंत. हे बघा, तिचं नाचणी सत्व तयार आहे. बघा, आता मी तिला ते खाऊ घालते.